गेल्यानंतर कळत असते, अरे आई काय असते. पाच वर्षाचा बाळ होता तो, लहान असताना त्याची आई मरण पावली. एका दिवशी मात्र त्याची झोपे त्याची आई झोपेतच गतप्राण झाली. आईची बेता तर अंगणामध्ये सजत होती. बाळ्या उठला आणि डोळे चोळीत चोळीत आईच्या जवळ गेला ना आईला सांगितलं, आई आई उठ ना आई, आई माझ्याशी बोल ग आई, आई आई मला शाळेत जायचे, मला डब्बा करून दे ना गाई, आई आई उठ ना आई, आई उठ ना आई, आई आई मला शाळेत जायचंय, मला उशीर होतो गाई, आई उठ ना आई, माझ्याशी बोल गाई, आई दोन शब्द तर बोल गाई, आई बाय आई म्हणून किंकाळी मारली. आई काय उठे ना. मुलाने आगली लाव दिला. आगली लाव दिला. त्यानंतर मुलगा घरी आला. सव्वा महिन्यात बापानं दुसरं लग्न केलं. एक त्यानं ठेवा, पत्नी मेल्याच्या नंतर माणसाला दुसरी पत्नी मिळत असते, पण लेकराला माय नाही मिळत. घरामध्ये सावत्र आई आले. मुलाचा छळ सुरू झाला. सायंकाळ त्याला सकाळी खायला द्यायची, सकाळ त्याला सायंकाळी खायला द्यायची. आणि मोलकरणी सरकेत तो काम तो बाया करायचा. फरशी पुसायला लावायची, झाडून काढायला लावायची. आणि मोलकरणी सरकेत तो काम तो बाळ्या करायचा. एका दिवशी मात्र त्याच्या सावत्र आईला कुठेतरी बाहेर फिरायला जायचं होतं. बाळ्याला बोलावलं, बाया ही माझी ठेवण्याची साडी आहे, तू याला प्रेस कर बाळ्या. आई मला प्रेस करता येत नाही गाई, खाता येतं का? बाळ्या प्रेस करायला लागला. प्रेस करतात न करतात त्याचा वर्ग मित्र धावत धावत आला आणि सांगितलं, बाबू मला तुझी होमवर्कची वही दे. बाळ्या वही आणायला गेला.